अबू आझमी यांनी मार्चमध्ये औरंगजेबचे समर्थन करत एक विधान केलेलं ते तुम्हाला माहीतच असेल. त्यांच्या त्या विधानामुळे महाराष्ट्र विधानसभेत गोंधळ उडाला आणि त्यांना संपूर्ण अधिवेशनासाठी निलंबित करण्यात आलं होतं. त्यांनी नंतर हे विधान मागे घेतलं, परंतु तरीही त्यांच्यावर धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप ठेवण्यात आला आणि न्यायालयाने त्यांना जबाबदारीने वक्तव्य करण्याचा सल्ला देखील दिला. मात्र त्यात समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी पुन्हा एकदा गरळ ओकली आहे, ज्याने पुन्हा एकदा राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. अबू आझमी यांनी एक विधान केलंय ज्यामुळे नवा वाद पेटण्याची आता शक्यता आहे. त्यांनी म्हटलंय, पॅलेस्टाईन सोबत आमचा धर्म जुळालाय, असं वादग्रस्त विधानही अबू आझमी यांनी केलंय. एवढंच नाही तर ते हेही म्हणाले की जर फिलिस्तीनचे झेंडे जाळले गेले तर आम्ही रस्त्यावर उतरून विरोध करू. आता ते असं का म्हणाले आहेत आणि हा मुद्दा आहे तरी काय, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींचं ताजं विधान आहे की फिलिस्तीन सोबत आमचा धर्म जुळालाय आणि जर त्यांचे झेंडे जाळले गेले तर आम्ही त्याचा तीव्र विरोध करू. पण हा मुद्दा अचानक का आला आणि फिलिस्तीनच्या झेंड्यांचा प्रश्न का उपस्थित झाला? खरं तर अबू आझमी यांचं हे विधान पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आलंय, जिथे दहशतवाद्यांनी धर्म विचारून हत्या केल्याचा आरोप आहे. यावरून त्यांनी असंही म्हटलंय की भारतातील मुस्लिमांवर अन्याय होतोय आणि त्यांना टार्गेट केलं जात आहे. मुळात आझमींचं हे विधान काही नवीन नाहीये. याआधीही त्यांनी औरंगजेबावरून वादग्रस्त वक्तव्य केली आहेत, जसे की औरंगजेब हा क्रूर शासक नव्हता. या अशा वक्तव्यामुळे त्यांना विधानसभेतून निलंबनाचा सामना देखील करावा लागला. पण यावेळी फिलिस्तीनच्या झेंड्यांचा मुद्दा का? यामागे काही धार्मिक किंवा आंतरराष्ट्रीय राजकारण आहे का, की हा फक्त राजकीय लक्ष वेधण्याचा प्रयत्न आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. समाजवादी पक्षाचे अबू आझमी त्यांची राजकीय कारकीर्द नेहमीच वादग्रस्त राहिली आहे. समाजवादी पक्ष हा अल्पसंख्याक, विशेषतः मुस्लिम समाजाच्या हक्कांसाठी लढणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. आझमी यांनी याआधी वक्फ विधेयकाविरोधात शांततापूर्ण आंदोलनाची हाक दिली होती आणि त्यांनी आंदोलनकर्त्यांना हिंसा टाळण्याचं आवाहनही केलं होतं. पण त्यांचं फिलिस्तीनच्या झेंड्यांचं विधान हे एका वेगळ्या राजकीय रणनीतीचा भाग असू शकतो. आझमी यांचं विधान हे कदाचित मुस्लिम समाजाच्या भावनांना आवाहन करण्याचा प्रयत्न असू शकतो, विशेषतः जेव्हा ते म्हणतात की आमचा धर्म जुळालाय. पण यामुळे प्रश्न उपस्थित होतोय, भारतातील एक आमदार परदेशाच्या झेंड्याच्या मुद्द्यावर का बोलतोय? यामागे स्थानिक राजकारणात अल्पसंख्याक मतं मिळवण्याचा कुठला प्रयत्न तर नाही ना, असे अनेक प्रश्न देखील उपस्थित होत आहे.
मात्र अबू आझमींनी यावेळी जी गरळ ओकली आहे, त्यांच्या या विधानावर महायुती सरकारमधील पक्षांनी, विशेषतः भाजप आणि शिवसेनेकडून तीव्र टीका होण्याची शक्यता आहे. याआधी औरंगजेब वादात भाजप नेते नितेश राणे यांनी अबू आझमींवर टीका करत त्यांना नागपुरातील हिंसाचारासाठी जबाबदार ठरवलं होतं. शिवसेना नेतेही आझमींच्या वक्तव्यावर आक्रमकपणे बोलतात, कारण त्यांच्या मते अशी विधानं सामाजिक सलोखा बिघडवतात. परंतु दुसरीकडे विरोधी पक्ष जसे की काँग्रेस किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यावर फारशी प्रतिक्रिया देण्याची शक्यता कमी आहे, कारण ते आझमींना थेट विरोध करून त्यांचे अल्पसंख्याक मतं गमावणार नाहीत. पण यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, अबू आझमींचं हे विधान राजकीय वातावरण चांगलंच तापवणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अबू आझमींचं फिलिस्तीनच्या झेंड्यांचं हे विधान योग्य आहे की अयोग्य, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.